नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. चोवीस जानेवारी गुरुवार संबंधीच्या महत्त्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत. प्रियंका गांधी वडेरा यांचा सक्रिय राजकारणात प्रवेश झालेला आहे. उत्तर प्रदेशमधला पूर्व भाग जो आहे त्याच्या सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. फक्त लोकसभामध्ये येत्या लोकसभेमध्ये त्या निवडणूक लढवतील किंवा नाही यासंबंधी अजून साशंकता आहे, ती येत्या काळात क्लिअर होईल. लढाऊ विमानांचा विचार केला तर हवाई दलाकडं अपुरी संख्या असल्यामुळे सध्या हवाई दलामध्ये थोडंसं चिंतेचं वातावरण आहे. भारताला एकूण बेचाळीस लढाऊ विमानांची गरज आहे, पण प्रत्यक्षात आपल्याकडे सव्वीस विमानच दाखल होणार आहे त्या काळामध्ये. म्हणजे सध्या भारतीय हवाई दलाकडे एकूण तीस लढाऊ विमानं आहेत. या तीस मधली दोन हजार एकवीस बावीसच्या काळामध्ये सोव्हिएतमधून आपण जी घेतली गेली सोव्हिएत बनावटीची मिग विमानं, त्यातली सहा विमानं सेवेतून बाद होणार आहेत आणि तिच्यामध्ये एक राफेल आणि एक तेजस यांची भर पडणार आहे. म्हणजे एकूण तीस मधून सहा गेले, चोवीस अधिक दोन सव्वीस विमानं आपल्याकडे असतील आणि ही संख्या खूप कमी आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये चार तेजस येतील आणि दोन हजार सत्तावीस मधली संख्या ही तीस असणार आहे. तेजसची जी काही बांधणी केली जाते ती Hindustan Aeronautics Limited H A L कडून करण्यात येते आहे. सध्या चीनचं बेचाळीस तर पाकची पंचवीस विमानं तैनात होणार आहेत. सो हा एक आपल्यासाठीचा शेजाऱ्यांचा धोका, आपणही त्या बाबतीत सज्ज असलं पाहिजे आणि येत्या काळात आपल्याला हे भरून काढावं लागेल. बंदुकीतून डागता येणारा स्वदेशी बॉम्ब विकसित करण्यात आलेला आहे. खडकीची जी आयुध निर्माणी आहे त्यांनी हे केलेलं आहे. सो याची जर मारक क्षमता तुम्ही बघितली बंदुकीतून टाकता येणाऱ्या स्वदेशी बॉम्बची, तर ती मारक क्षमता आहे तीनशे पंच्याहत्तर ते चारशे मीटर. याचं आयुष्य असणार आहे दहा वर्ष. तापमानाचा विचार केला तर मायनस वीस डिग्री सेल्सिअस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस याच्यामध्ये ते काम करू शकतात. याला लॉन्च करण्यासाठी मल्टिपल ग्रेनेड लॉन्चरचा वापर केला जाऊ शकतो, एम जी एल, आणि under barrel grenade launcher U B G L याच्यामधूनही ते टाकता येऊ शकतं. आता याचं महत्व काय आहे तर हातातून हाताने जे काही बॉम्ब फेकले जातात ते त्याची जास्तीत जास्त पल्ला जो असतो तो तीस ते चाळीस मीटर असतो आणि त्यात पण वापरकर्त्याला धोका असतो. म्हणजे जी व्यक्ती तो बॉम्ब फेकणार आहे कदाचित त्याच्या हातात फुटू शकतो किंवा त्याला धोका निर्माण होऊ शकतो. आणि याच्यामधून उडणारे जे धातूचे तुकडे असतात हाताने फेकणाऱ्या बॉम्बचे ते पंधरा मीटरच्या परिघामध्ये म्हणजे ते नुकसान पोहोचवू शकतात. त्याच्यामुळे हा बंदुकीतून टाकता येणारा स्वदेशी बॉम्ब जो आहे तो आपल्यासाठी येत्या काळाकरता महत्वाचा असणार आहे. त्याच्यानंतर चोवीस जानेवारीला उत्तर प्रदेश दिवस साजरा केला जातो मुंबईमध्ये. अभियान नावाची संस्था आहे जी एकतीस वर्षापासून हा दिवस मुंबईमध्ये साजरा करते. हा उत्तर प्रदेशमध्ये साजरा होत नव्हता पण मुंबईमध्ये साजरा होत होता. पण चोवीस जानेवारीचं वैशिष्ट्य असं की ते उत्तर प्रदेशच्या स्थापनेचा दिवस आहे चोवीस जानेवारी. उत्तर प्रदेशचा दिवस उत्तर प्रदेशमध्ये साजरा होत नव्हता, तो मुंबईत साजरा होत होता. पण गेल्या वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरा पासून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तो उत्तर प्रदेशमध्येही साजरा करायला सुरुवात केलेली आहे. आपण सांताक्रूज मुंबई येथे आज साजरा होईल चोवीस जानेवारीला. याच्यात उपस्थिती जर तुम्ही बघितली तर योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री उत्तर प्रदेश, त्यानंतर राम नाईक राज्यपाल उत्तर प्रदेश आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची उपस्थिती असणार आहे.
सोलापूरमध्ये नरखेड नावाचं ठिकाण आहे, तिथं भोगावती नदीच्या काठावर सातवाहनांचे अवशेष मिळालेले आहेत. सोलापूर विद्यापीठाने उत्खननाची मोहीम तिथं राबवली होती. तिच्यामध्ये गंजलेलं तांब्याचं नाणं, हस्तिदंताची फणी, जळालेले मुगडाळ, विविध रंगाची दगड, मानवी प्रतिमेचे तुकडे. म्हणजे जसं आपण हडप्पा शिकतो, हडप्पामध्ये कुठल्या कुठल्या महत्वाच्या गोष्टी आपल्याला सापडल्या आहेत त्याची आपल्याला परीक्षेत विचारलं जातं, कुठले प्राणी होते, कुठले चित्र आहे तिथं. सो त्याच पद्धतीने सातवाहनांसंबंधी. मग आता जर सातवाहनांसंबंधीचा अवशेष सापडले आहेत तर अँशियंट हिस्ट्रीमधून तुम्ही सातवाहन हे नीट करून ठेवा, आपल्याला परीक्षेत सातवाहनांबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरी महत्वाची नदी आहे की सॉरी दुसरी महत्वाची याच्यामधली बाब म्हणजे काय, तर सोलापूर हा असा जिल्हा आहे की तिथं बऱ्याच ठिकाणी अवशेष मिळालेले आहेत सातवाहनांचे. सो ते एक नीट लक्षात ठेवायचं. म्हणजे डायरेक्टली सिंपल प्रश्न असा येऊ शकतो की सातवाहनांचे आव्हान खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात मिळाले, किंवा तुम्हाला सातवाहनांबद्दल विचारलं जाऊ शकतं, त्यांचे राजे, त्यांचं प्रशासन वगैरे, अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपली शिक्षण व्यवस्था ही विद्यार्थ्यांना कूपमंडूक करते असं स्टेटमेंट जावेद अख्तर यांनी दिलेलं आहे. म्हणजे आपण फक्त सिलेबसवर फोकस करतो, तेवढंच शिकवतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. सो कसं असतं बघा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अशा पद्धतीने मतं नोंदवणं ही तुमच्यासाठी वैचारिक म्हणजे तुमच्या वैचारिक याच्यासाठी हे खूप चांगलं असतं आणि ते महत्वाचं सुद्धा आहे. आणि ज्या लोकांना हे शक्य नाही त्यांनी काही विशेष टेन्शन घेऊ नका त्याचं, जे बाकीचे मतं नोंदवताय ते वाचा. कृषी क्षेत्राचे प्रश्न आणि अंदाजपत्रक या संबंधी काही महत्वाच्या आव्हानं कृषी क्षेत्रासंबंधीची काय आहेत ती समोर आलेली आहेत. एक म्हणजे काय, एक तर आपल्याकडे निधी कमी आहे आणि तिच्यामधून शेतकऱ्याला थेट अनुदान आपण खतांवरील अनुदान देऊ शकणं अशक्य आहे. युरियाचा अतिवापर जमिनीसाठी घातक असतो हे आपल्याला माहिती आहे, तरी सुद्धा युरियाच्या किमती वाढवणं टाळलं जात आहे, युरियाची किंमत कमीच ठेवली जाते आहे. त्यानंतर कृषी उत्पन्नाची खरेदी करताना जर केंद्राच्या आधारभूत किमतीवर बोनस देण्याचं पाऊल राज्यांनी उचललं तर निर्यात मंदावणार आहे. म्हणजे तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक, निधीच्या अभावी आपण खतांवर थेट अनुदान देऊ शकत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, युरियाची किंमत कमीच असल्यामुळे त्याचा गैरवापर होतोय आणि त्यात आपल्या शेतीसाठी ते चांगलं नाहीये. आणि तिसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे काय, तर कृषी उत्पन्नाची खरेदी करण्यासाठी जी हमी भाव असतो एम एस पी, त्याच्यावर बोनस देण्याचा जर राज्यांनी पाऊल उचललं तर निर्यात मंदावली जाईल. निर्यात का म्हणजे पंजाब हरियाणाचे शेतकरी निर्यातमध्येही इंटरेस्टेड नसतात, तर ते हमी भावात असतात. हे पण मी एक्सप्लेन केलं होतं. जर तुम्ही ते लेक्चर ऐकलं असेल तर ते परत कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे नवीन जे लोक आजपासून किंवा त्यांनी ऐकलेले नाही त्यांचा फायदा होईल. रमेश बेकर जे आहे यांचं निधन झालं, सॉरी रस not Ramesh sorry it's Russell Baker. Russell Baker यांचं निधन झालेलं आहे. रसेल बेकर हे पत्रकार होते, उत्तम लेखक होते आणि दूरचित्रवाणीवरील कार्यक्रमांचे सादरकर्ते होते. रसेल बेकर यांना पुलित्झर पुरस्कार दोन वेळा मिळालेला आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ऑब्झर्वर या न्यू दी न्यूयॉर्क टाइम्स मधल्या स्तंभासाठी त्यांना पुलित्झर मिळालेला आहे. तसेच एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ग्रोईंग अप हे आत्मचरित्र त्यांनी लिहिलं आणि जीवनचरित्र गटात त्यांना पुलित्झर पुरस्कार मिळाला.
मास्टरपीस थिएटर नावाच्या दूरचित्रवाणी कार्यक्रमाच्या खास शैलीमुळे तो कार्यक्रम त्यांनी मास्टरपीस थिएटर हा गाजवला होता. सो रसेल बेकर ही न्यूयॉर्क स्थित व्यक्ती आणि त्यांचं निधन झालेलं आहे. सो हे आपल्याला एक महत्वाचं आहे. त्याच्यानंतर असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स संघटना आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स संघटनेने राष्ट्रीय पक्ष यांचं त्रेपन्न टक्के निधी अज्ञात स्रोतांकडून येतो. दोन हजार सतरा अठराची आकडेवारी आहे, हे स्वतःच्या अभ्यासातून त्यांनी समोर ठेवलेलं आहे. ही चांगली बाब नक्कीच नाही आहे. सध्याचा विचार केला तर वीस हजारपेक्षा कमी जर रक्कम आली तर किंवा निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून रक्कम आली तर या दोन याच्यासाठी राजकीय पक्षांना कसल्याही पद्धतीचं एक्सप्लेनेशन द्यायची गरज नसते. वीस हजारापेक्षा कमी रक्कम किंवा निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून आलेली रक्कम. त्याच्यानंतर महाराष्ट्र चा विचार केला तर एक महत्वाची आहे की देशात सर्वाधिक कर्जाचा बोजा असणारं राज्य महाराष्ट्र आहे. दुसरं महत्वाचं, जर राज्याच्या सकल उत्पन्नाचा तुलनेचा विचार केला तर हे प्रमाण देशातलं सर्वात कमी आहे. बघा, ह्या दोन महत्वाच्या बाबी आहेत. क्रिसिलचा हा रिपोर्ट आहे. एक तर देशात म्हणजे राज्यातील देशातील राज्यांचा विचार केला तर सर्वात अधिक कर्ज घेणारं राज्य महाराष्ट्र आहे आणि दुसरं सकल उत्पन्नाच्या तुलनेत जर तुम्ही विचार केला तर देशात सर्वात कमी कर्ज जे आहे ते महाराष्ट्राचं आहे. हे सतरा पॉईंट पाच टक्के आहे फक्त. म्हणजे तुम्ही जर सकल उत्पन्नाच्या तुलनेचा विचार केला तर पंजाब, केरळ आणि राजस्थान हे जे तीन राज्य आहेत, पंजाब, केरळ, राजस्थान यांचा सकल उत्पन्नापेक्षा तीस टक्क्यापेक्षा अधिक, त्याच्या तुलनेत तीस टक्क्यापेक्षा अधिक कर्ज यांनी उचललेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र, कर्नाटक आणि छत्तीसगड यांचं प्रमाण हे वीस टक्क्यापेक्षा कमी आहे. त्याच्यात महाराष्ट्राचं सतरा पॉईंट पाच टक्के जे सर्वात कमी आहे देशामध्ये. बिहार, मध्य प्रदेश, हरियाणा, झारखंड, तमिळनाडू, ओडिसा, गुजरात, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल यांचं प्रमाण हे वीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. हे तुम्हाला इतकं डीपमध्ये करायची गरज नाही, या दोन गोष्टी लक्षात ठेवल्या तरी भरपूर आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या संस्थांनी भारताच्या अर्थव्यवस्था वाढीचा दर हे केलेला आहे, त्याच्यासाठी एक्सपेक्टेशन जे काही आहेत, सॉरी त्याच्यासाठीचे जे काही अंदाज आहेत ते बांधलेले आहेत. आणि संयुक्त राष्ट्रांनी सांगितलंय दोन हजार अठरा एकोणीस साठी त्यांनी सात पॉईंट चार दिला होता, म्हणजे आता जो चालू वर्ष आहे, आणि आगामी वर्षासाठी संयुक्त राष्ट्रांनी सेव्हन पॉईंट सिक्स पर्सेंट दिलेला आहे. क्रिसिलचा जर विचार केला तर क्रिसिल या संस्थेने दोन हजार एकोणावीस वीस म्हणजे आगामी वर्षासाठी सेव्हन पॉईंट फोर दिलेला आहे, जो संयुक्त राष्ट्रांनी सात पॉईंट सहा दिलेला आहे. आणि आता चालू याच्यासाठी सात पॉईंट दोन आहे, म्हणजे दोन पॉईंट दोनचा फरक आहे बा. संयुक्त राष्ट्रांनी पॉईंट दोन जास्त सांगितलं, क्रिसिलने कमी. आउटलुक दोन हजार वीस ट्वेंटी ट्वेंटी अहवाल जो होता क्रिसिलचा, याच्यामध्ये दोन हजार अठरा एकोणावीस साठी सात पॉईंट दोन होतं. येत्या काळासाठी हे दोन महत्वाचे येत्या वर्षासाठी. विदेशी चलन व्यवस्थापन कायदा जो आहे, फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट, हिच्या नियमामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. चार क्षेत्र तुम्हाला दिसत आहे तिथं बघा, संरक्षण, दूरसंचार, माहिती व प्रसारण आणि खाजगी सुरक्षा. या चार क्षेत्रांचा विचार केला तर आरबीआयच्या परवानगीची गरज आता विदेशी कंपन्यांना नवीन शाखा उघडण्यासाठी नसणार आहे आणि वाणिज्य व उद्योग मंत्रालयाच्या प्रस्तावानुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सो ही एक महत्वाची बाब आरबीआयच्या म्हणजे याच्याशिवाय ते करू शकतात.
ई पासपोर्ट साठीचा घोषणा नरेंद्र मोदींनी केली पंधराव्या प्रवासी भारतीय दिवसानिमित्त कार्यक्रमामध्ये. कागदी पासपोर्टला आता ई पासपोर्टने आपण चेंज करणार आहे. याच्यामुळे काय होईल, चौसष्ट केबी मेमरीची चिप तिच्यामध्ये असेल. त्याच्यानंतर तीस आंतरराष्ट्रीय फेऱ्यांची नोंद तिच्यामध्ये घेतली जाईल आणि इमिग्रेशन प्रक्रिया जी आहे तीही कमी वेळेत पूर्ण होईल. सो ई पासपोर्ट या तीन गोष्टींकरता महत्वाचा आहे आपल्याकरता. त्याच्यानंतर इंडिया आणि आफ्रिकेमध्ये फील्ड ट्रेनिंग नावाचा संयुक्त लष्करी सराव होणार आहे पुण्यामध्ये अठरा ते सत्तावीस मार्च दरम्यान. याच्यामध्ये एकूण बारा आफ्रिकी देश भाग घेणार आहेत. औंधचं जे लष्करी तळ आहे आणि लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालय आहे याच्या परिसरात हा सगळा लष्करी सराव होणार आहे. बारा आफ्रिकी देश याच्यामध्ये सहभागी आहेत. दक्षिण Africa, Nigeria, Egypt, Ghana, Senegal, Sudan, Tanzania, Zambia, Namibia, Mozambique, Niger, Uganda. हे बारा देश पाठ करायची गरज नाही, फक्त एवढं लक्षात ठेवा इंडिया आफ्रिका फील्ड ट्रेनिंग काय आहे ते एवढं लक्षात ठेवायचं. दोन हजार एकोणीस हे अतिसंरक्षित भाषेचं वर्ष म्हणून डिक्लेअर केलं गेलेलं आहे आणि यासाठीचा अधिकृत कार्यक्रम जो आहे तो अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी पॅरिसला होणार आहे. अतिसंरक्षित भाषा म्हणजे भाषेचं संवर्धन झालं पाहिजे, भाषा टिकल्या पाहिजेत. महाराष्ट्रात एकूण साठ भाषा बोलल्या जातात, तिच्यातल्या चाळीस भाषांचा अस्त होण्याची शक्यता आहे. बोली भाषा आणि प्रमाण भाषा अशा दोन प्रकार असतात. प्रमाण भाषा म्हणजे वृत्तपत्राची भाषा, प्रशासनाची भाषा, ती प्रमाण भाषा असते. आणि बोली भाषा म्हणजे काय, दैनंदिन वापरात आपण जी काय बोलतो ती प्रमाण भाषा, सॉरी बोली भाषा असते. आता दोन हजार नऊ पासून डॉक्टर गणेश देवी आणि डॉक्टर श्रीकृष्ण काळे हे भाषांच्या अभ्यासाला आणि त्यांच्या संवर्धनासाठी काम करतायत. हे दोन नावं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अस्ताची कारणं काय आहेत? एक तर ह्या बऱ्याचशा भाषा ज्या आहेत त्या आठव्या परिशिष्टात नाही आहेत. आठव्या परिशिष्टात एकूण किती भाषा आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. शालेय अभ्यासक्रमाचा भागही या भाषा नाही आहेत. म्हणजे शालेय स्तरावर महाराष्ट्रात शिकवल्या जाणाऱ्या भाषा कुठल्या आहेत? कातकरी, कोकणा, कोरकू, गोंडी, ठाकुरी, हिली, वारली, हलबी या सोडल्या तर बाकी शिकवल्याच जात नाही, त्याच्यामुळे मग त्यांचा अस्त होण्याचं प्रमाण जास्त आहे. भाषा टिकल्या पाहिजेत पा, भाषा टिकल्यात तर संस्कृती टिकते, नाही तर मग काय खरं नाही. नेताजी सुभाषचंद्र बोस संग्रहालय लाल किल्ल्यावर याचं उद्घाटन करण्यात आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नेताजींच्या एकशे बावीसाव्या जयंतीनिमित्त. आता बघा, इंडियन एक्सप्रेस किंवा काही ठिकाणी एकशे एकवीस आहे. त्यांचा जन्म जो आहे तो तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव आहे, सो तिच्यामधून एकशे बावीस येतं. महाराष्ट्र टाइम्सनेही एकशे बावीस म्हटलेलं आहे, पण एक्सप्रेस लोकसत्ता तुम्हाला एकशे एकवीस आकडा मिळू शकतो. सो हा थोडासा इश्यू आहे. पण नेताजी सुभाषचंद्र बोस संग्रहालय लाल किल्ल्यावर आलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संबंधीची एकूण एक माहिती तुम्हाला माहित पाहिजे. मी हे मागेही सांगितलं आहे, आझाद हिंद सरकारलाही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. सो आपल्याला येत्या परीक्षेमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर प्रश्न विचारण्याचे चान्सेस खूप खूप जास्त आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. SPOTLIGHT WORKSHOP शासकीय योजना भाग दोन जे आहे ते पंचवीस जानेवारी म्हणजे उद्या शुक्रवारी दुपारी तीन वाजता आहे.
उर्वरित ज्या आपण घेतल्या होत्या योजना त्या सोडून ज्या काही उरलेल्या आहेत त्या सगळ्या योजना आपण कव्हर करणार आहोत. The unique academy camp शाखा जी आहे परमार अपार्टमेंट, साधू वासवानी चौक, पुणे स्टेशन जवळ, इथे वर्कशॉप दुपारी तीन वाजता होईल. सो तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आतापर्यंतच्या वर्कशॉपला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनललाही फॉलो करा. जसं इथं लिहिलंय त्याच नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. बऱ्याच लोकांनी लोकांना ते कन्फ्युजन होत आहे. प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंकही असते. सो डॉक्टर सुशील SPOTLIGHT या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असले कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.